आनंदाजी, तुम्ही जरा सांगा, कारण काय झालं आहे, पॉईंट या बघायला या बघायला म्हणून भरपूर लोक लागलेत मागं. आता आपण पहिला दौरा करतोय सोलापूर, बीड आणि सोबत जर का झाला तर धाराशिव.
सोलापूर आणि बीड हे हां, धाराशिव. हा हे हां, थोड्याच दिवसात होईल, एक 4-8 दिवसात होईल.
हां, ह्या तीन जिल्ह्याचा आपण दौरा करतोय. थोड्या दिवसात होईल, एक 8 ते 10 दिवसामध्ये होईल.
हां
ज्या लोकांना पाणी पाहायचं असेल त्यांनी 100% आपल्याला कॉन्टॅक्ट करा आणि मग आपण त्याचं नियोजन करू, कुठल्या जिल्ह्याला पहिले जायचं, नंतर कुठल्या जिल्ह्याला जायचं असं.
हां, ठीक आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
स्टार्ट.
रामकृष्ण हरी. माऊली ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाणी पाहतोय. माझा सक्का चुलत भाऊ आहे, चुलत भावाच्याच आपण रानामध्ये पाणी पाहतोय. आता आपला उस्मानाबाद, सोलापूर आणि बीड ह्या तीन जिल्ह्यासाठी आपण दौरा करतोय. ज्या शेतकऱ्यांना पाणी पाहायचं असेल त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. बरोबर इथून 8 ते 10 दिवसामध्ये तिकडे यायचं नियोजन आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण वॉटर डिटेक्टर मशीन घेतल्या, त्यावरूनही पाणी पाहतोय. सोबत आपण रॉडवर पाणी पाहत होतो, जेणेकरून आपल्याला पॉईंट काढत असताना तो आपल्याकडे कसा यशस्वी होईल ह्याच्याकडे आपलं थोडं लक्ष आहे. आता आपण तुम्हाला दाखवतोय की रान बघा आणि त्या रानामध्ये आपण पॉईंट काढतोय, तो पॉईंट कशा पद्धतीने निघतोय काय ते आपण पाहूया.
रान रान दाखव.
शेतकरी मित्रांनो बघा, थोडंसं आपल्या कामाच्या ह्यानं तर थोडं दुर्लक्ष झालं आहे, थोडंसं पडक रान झाल्यासारखं झालं आहे. घरच्या या कारणामुळे आपल्याला ते करता आलेलं नव्हतं. आता तो भाऊ आहे, आता इथं बागायत करायचं नियोजन आहे, त्यासाठी आपण आनंदा कांबळेंना बोलवलं आहे. आनंदा कांबळे आता आपल्याला पॉईंट काढून जात आहेत, कशा पद्धतीनं पॉईंट निघतोय आणि दोन्हीही म्हणजे रॉड पद्धतीनं आणि मशीननं कसा पॉईंट निघतोय आपण पाहूया.
हां, चेंज काय झालं नाही.
शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट मशीनं दाखवतात बघा, मशीनं दाखवून सुद्धा आपण परत पॉईंट हाही दाखवूया दोन्ही पद्धतीनं. हे बघा, लाईन आता आग्नेय आणि ईशान्य कोपऱ्याच्या बाजूनं ही लाईन येते बघा. मशीनचा बीप वाजतोय बघा, जागा बघा. हां, ह्या ठिकाणी मशीन गोल फिरते, म्हणजे ह्या ठिकाणी आपण पॉईंट आपला निघू शकतोय. इथं पॉईंट निघतोय बघा.
हां, हे सौंदर्याचं झाड आहे इथं.
इथं एक बारीक सौंदर्य आहे बघा थोडी, त्या सौंदर्य झाडाबरोबर सेंटरलाच पॉईंट निघायला लागला आहे,
सौंदर्याच्या बरोबर बुडक्यावरच आहे.
बरोबर बुडक्यावर आहे. आनंद कांबळेचा पाय दाखवू का? हे बघा, ह्या इथं सौंदर्य झाड आहे, सौंदर्य, त्या सौंदर्य झाडाबरोबर बुडक्यावरच आपला इथं पॉईंट निघतोय.
हो का, हे सौंदर्य आहे. हां, हे तोडलेलं आहे सौंदर्य, पहिला होती इथं.
हां, आता आनंदाजी आपल्याला पाणी किती लेअर दाखवणार आणि कुठल्या लेअरला किती पाणी हेही तुम्ही दाखवा.
हां हां, एक पूर्वेकडून लेअर आलेली,
हे पूर्वेकडून लेअर आलेलं आहे बघा, दाखवते पश्चिमेकडे जाताना, पश्चिम दिशेला जाताना दाखवते. ह्या लेअरला किती पाणी दाखवते बघा.
एकला जरा जास्तच आहे.
एक म्हणजे सरासरी 1.25 इंची आसपास हे पाणी दाखवते पहिल्या लेअरला.
हां हां, इथे एक लेअर आहे,
आता दुसरी लेअर दाखवते बघा. हां, ह्या दुसऱ्या लेअरला पाणी किती दाखवते ते दाखवा.
त्याला एक 0.75 इंच दाखवते.
0.75 इंच इथं पाणी दाखवते बघा.
हां, आता आपल्याला पॉईंटवर बघ,
आता आपल्याला पॉईंटवर दाखवूया. पॉईंटवर
सरासरी 2 2, हां, थोडं कमी जास्त तर दाखवते तिथं, 2च्या आसपास दाखवते.
2 इंचाच्या पेक्षा पण थोडं थोडं जरा जास्त दाखवते पाणी. हां बरोबर, हा 2 इंचीच्या आसपास आपल्याला पॉईंट दाखवते.
हां हां, बघू आता ज्यावेळी ड्रिल होईल तोपर्यंत.
त्याचाही आपण व्हिडिओ करून टाकू.
हां, ठीक आहे.